नमस्कार, डी आर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. आजचा विषय मी शेअर करतो खास शेतकऱ्यांसाठी. विषय महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही मध्यंतरी जर पाहिलं असेल तर शेतकऱ्यावरती अतोनात नुकसान झालेलं होतं. अतोनात पाऊस पडला होता, कुणाची घरं गेली होती, कुणाची जनावरं गेली होती, कुणाची शेती वाहून गेली होती, तर कुणाच्या बागाचं अतोनात नुकसान झालं होतं, म्हणजे बागा सुद्धा वाहून गेल्या होत्या. तुम्ही म्हणत असाल हे मागचे विषय आता का सांगतोय बाबा, तर खास करून शेतकऱ्यासाठी सांगतोय. आपल्या मोदीने काय केलंय माहिती आहे का? अमेरिकेसोबत करार केलाय. तर तो करार काय आहे माहिती आहे का? अमेरिकेतल्या ज्या काही शेतीतल्या पिकवलेल्या वस्तू असतील, म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा दुग्धजन्य पदार्थ असतील, त्या भारतात येणार. तर त्या भारतात कशा येणार? तर त्याला पहिलं पन्नास टक्के होता कर, की त्या वस्तू जर आपल्या भारतात आल्या त्याला पन्नास टक्के कर होता, पुन्हा अठरा टक्के झाला, पुन्हा अठरा टक्के होऊन आता डायरेक्ट झिरो केला. मला सांगा, तिकडच्या शेतकऱ्याकडे कमीत कमी पन्नास एकर नाही, दोनशे, सहाशे, हजार, पाच पाच हजार एकर जमीन आहे. आणि तुम्ही मला सांगा शेतकरी बंधूंनो, तुमच्यापाशी जमीन किती आहे हो? पाच एकर, दहा एकर, वीस एकर, पंचवीस एकर, लयत लय पन्नास एकर. मग मला सांगा तुम्ही, तिकडला शेतकरी अडीचशे, पाचशे, हजार, दोन हजार एकर शेतकरी आहे. आणि तिकडली शेती म्हणजे तुम्हाला मी सांगतो, तिकडली शेती आपल्यासारखी ट्रॅक्टरवर होत नाही. त्यांच्याकडे आधुनिक उपकरणं आहेत. ती माणसं कधीच हातात विळा घेत नाहीत, डायरेक्ट मशीन लावतात आणि दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे एकर हे काढून नाही, डायरेक्ट माल आणून ओततात आणि त्याची विक्री चालू होते. आपल्या त्या ट्रॅक्टर न्यावं लागतं, काढावं लागतं, भरडावं लागतं, पुन्हा वाळवावं लागतं. तिथं तसली सोय नाही. आणि तिकडलं सरकार असं म्हणते शेतकऱ्याच्या संपूर्ण पाठीशी आहे. अनुदानाचा तिकडे पाऊस आहे, म्हणजे कुणाला ट्रॅक्टर घ्यायचा आहे, कुणाला मळणी मशीन घ्यायची आहे, ज्या काय असेल भरघोस, म्हणजे तुम्ही काहीही मागा तुम्हाला दिलं जातं आणि शेती तुमच्याकडून केली जाते. आणि तिकडला शेतकरी पण एवढा बलाढ्य आहे की तुम्ही विचार करू नका. तिकडे तुम्ही जे विचार करताय, जिथं विचार तुमचा संपतोय त्याच्या दहा पटीने नाही, कित्येक तर पटीने तिथल्या शेतकऱ्यांना ती गोष्ट आहे मिळते. मला सांगा, आपल्याला जर हिकाल्या भागामध्ये जर साधा ट्रॅक्टर जर घ्यायचं म्हणलं तर त्याला फॉर्म भरा, ऑनलाईन करा, नाव आलंय का बघा, मग ती पुन्हा ट्रॅक्टर घेणार, पुन्हा त्याचा हप्ता पडलाय का नाही बघा, अशी प्रोसेस चालते. पण तिकडं तुम्ही काहीही घ्या, लगेच तुम्हाला सबसिडी एका मिनिटात अकाउंटला. मग मला सांगा की तिकडल्या शेतकऱ्याची आपली कधी बराबरी होईल का? एक्झाम्पल तुम्हाला उदाहरण सांगतो की तुम्ही मला सांगा की तुमची गाई किती लिटर दूध देते?
दहा लिटर, पंधरा लिटर, वीस लिटर. तिकडची गाय कमीत कमी पन्नास साठ सत्तर लिटर दूध देते. तुम्हाला खरं वाटतंय का नाही मला माहीत नाही, पण तुम्हाला सांगतो. मला सांगा तिकडचा भाव किती ना आपला भाव किती. आज तुम्ही सांगतो तुम्हाला की कांद्याचा भाव, तुम्हाला कांदा कसा मिळाला? अक्षरशः काही लोक कांद्यानं रडवलं म्हणून फोन करतात, काही पावत्या टाकतात. अक्षरशः खोटं सांगत नाही, आमच्या भागामध्ये एक जणाला फक्त सोळा रुपये पट्टी आली. सोळा रुपये म्हणतोय बरं का. त्याचं वाहन असेल म्हणा, तिथले हमालय तोलाय म्हणा, मी म्हणतो सोळा रुपये त्यानं आणले, बावीस कट्टे होते त्या शेतकऱ्याचं, हे पण तुम्हाला सांगतो. पण त्यानं एक कटा हिथं आपल्या भागामध्ये आपल्या हॉटेलवाल्या प्रत्येकाला शंभर रुपयाला जर एक कटा विकला असता तर त्याचं बावीसशे रुपये झाला असतं. तो पट्टी घेऊन किती आलाय सोलापूरवरून? फक्त सोळा रुपये. किती लाजरवाणी गोष्ट आहे. शेतकऱ्याचे दिवस कसे आहेत, हाल कसे, आणि आताचा जी आर मोदीनं जो केलाय तो तुम्हाला योग्य वाटतंय का मला सांगा? पहिलाच शेतकरी मरतोय, तो जगत नाही, फाशी घेतोय, कर्जबाजारी आहे आणि अजून त्यांना आपली बाजारपेठ ओपन करून दिली. मग मला सांगा, शेतकऱ्यांनी जगावं की मरावं हा मोठा प्रश्न आहे. आणि हे सगळं कशासाठी होतंय, का करतात, याचं उत्तर अजून नाही. तुम्ही बऱ्याचशा चॅनलवरती बघा की हा प्रकार सुरू आहे, झाला आहे. मग आपल्या शेतकऱ्यांना कोण बघणारा नेता, आमदार, खासदार आहे का? आपल्या बाजून कोण बोलणार आहे का की माझा शेतकरी मरतोय बाबा, माझा शेतकऱ्यावरती कर्ज आहे, असं बोलणारा कोण आहे का? का बोलत नाहीत लोक मला सांगा तुम्ही. शेतकरी असाल तर हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा आणि आपल्या कमेंट देखील ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करा. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.